दिल्ली विधानसभा निवडणुकीत दणदणीत विजय मिळवल्यानंतर भाजपकडून संघटनात्मक पातळीवर मोठे फेरबदल होणार असल्याचं आता बोललं जात आहे. यातील सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाचा jp nadda यांचा कार्यकाळ संपत आलाय आणि मार्चच्या पहिल्या आठवड्यात पक्षाच्या नवीन अध्यक्षांची निवड होणार असल्याचं. ही निवड केवळ एका व्यक्तीची निवड नाही, तर भाजपचं भविष्य ठरवणारी निवड असल्याचं आता बोललं जात आहे. भाजपच्या नव्या राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या शर्यतीत कोणकोणते नेते आहेत, नव्या अध्यक्षांसमोर कोणती आव्हानं असतील, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. खरं तर 2014 हे वर्ष भाजपच्या इतिहासात एक वळण घेणारं ठरलं. amit shah यांनी पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची धुरा सांभाळली आणि भाजपला केंद्रात सत्ता मिळवून दिली. त्यांच्या आक्रमक नेतृत्वामुळे भाजपने उत्तर प्रदेश, गुजरात, महाराष्ट्र अशा अनेक राज्यांमध्ये विजय मिळवला. पण 2019च्या लोकसभा निवडणुकीनंतर amit shah यांना केंद्रीय गृहमंत्री पदाची जबाबदारी मिळाली आणि त्यांच्याकडून राष्ट्रीय अध्यक्षपदाची सूत्र jp nadda यांच्याकडे सोपवण्यात आली. jp nadda यांनी पक्षाच्या अध्यक्षपदाची धुरा सांभाळताना अनेक आव्हानांना तोंड दिल्याचं बोललं जातं. त्यांच्या कार्यकाळात भाजपने लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये अनेक विजय मिळवले. 2023 मध्ये मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगडमध्ये भाजपने सत्ता कायम ठेवली, परंतु दक्षिण भारतात भाजपला अपेक्षित यश मिळालं नाही. याचबरोबर 2024च्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या जागा 303 वरून 242 वर घसरल्या, ज्यामुळे पक्षाचं आत्मपरीक्षण करण्याची गरज असल्याचं विरोधकांकडून बोललं गेलं. jp nadda यांना भाजपच्या अध्यक्षपदी असताना पक्षातील एक चांगला वक्ता आणि संघटक म्हणून ओळख मिळाली. त्यांच्या नेतृत्वाखाली भाजपने हरियाणा, महाराष्ट्र आणि दिल्ली विधानसभा निवडणुकांमध्ये यश मिळवलं. परंतु त्यांच्या कार्यकाळातील सर्वात मोठं आव्हान सांगितलं जातं ते म्हणजे दक्षिण भारतात भाजपची पकड मजबूत करणं. तमिळनाडू, केरळ, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमध्ये भाजपला अपेक्षित यश मिळालं नाही. याचं मुख्य कारण सांगितलं जातं ते म्हणजे दक्षिण भारतातील मतदार भाजपला उत्तर भारतीय पक्ष या नजरेने पाहतात. नड्डा यांनी 2024च्या लोकसभा निवडणुकीदरम्यान एक वादग्रस्त विधान केलेलं. ते म्हणालेले की भाजपा आता स्वयंपूर्ण आहे आणि पक्षाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजेच RSS ची आवश्यकता नाही. या विधानामुळे भाजपा आणि RSS मधले मतभेद चव्हाट्यावर आले आणि त्याचाच परिणाम पक्षाच्या कामगिरीवर झाला असं बोललं गेलं. jp nadda यांचा कार्यकाळ आता संपत आलाय आणि भाजपच्या नवीन अध्यक्षांची निवड आता जवळपास निश्चित केली जाऊ शकते. या शर्यतीत अनेक नेते उमेदवारीच्या रिंगणात आहेत. यात कर्नाटकचे केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी, तेलंगणातील भाजप नेते किशन रेड्डी आणि OBC मोर्चाचे प्रमुख के लक्ष्मण या नेत्यांची नावं घेतली जात आहेत. भाजपचे जे कोणी नवे अध्यक्ष असतील त्यांच्यासमोर अनेक आव्हानं असतील असं आता सांगितलं जात आहे. यातील सर्वात महत्त्वाचं आव्हान म्हणजे दक्षिण भारतात भाजपची स्थिती सुधारणं. दक्षिण भारतातील राज्यांमध्ये भाजपला स्थानिक संस्कृती, भाषा आणि मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करावं लागेल. याशिवाय युवा पिढीचं समर्थन मिळवणं आणि नवीन नेतृत्वाची फळी तयार करणं हे देखील एक नवं आव्हान अध्यक्षांसमोर असेल असं बोललं जात आहे. तसंच भाजपा दक्षिण भारत आणि ईशान्य भारतात आपली पकड मजबूत करण्याचा प्रयत्न करत असल्याचं सध्या दिसून येत आहे. या प्रदेशांमध्ये ख्रिश्चन आणि आदिवासी समुदायांची मोठी संख्या आहे.
त्यांचा विश्वास आणि समर्थन मिळवण्याचा भाजपचा प्रयत्न असल्याचं आता सांगितलं जात आहे. तमिळनाडू, केरळ, ईशान्येकडील राज्यांच्या राजकारणात ख्रिश्चन आणि आदिवासी समुदाय भाजपच्या यशाची गुरुकिल्ली असतील असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. भाजपच्या एका नेत्यानं असंही सांगितलंय की पक्षाला आणखी बळकटी देण्यासाठी नवीन पक्षाध्यक्षांना युवा पिढीचं समर्थन आणि मजबूत नेतृत्वाची दुसरी फळी निर्माण करावी लागेल. यासाठी पक्षाने युवा नेत्यांना प्रोत्साहन देणं, त्यांच्या विचारांना महत्त्व देणं आणि नेतृत्वाच्या संधी प्रदान करणं हे आवश्यक आहे. पण दुसरीकडे असंही बोललं जातंय की नवीन अध्यक्षांची निवड ही केवळ एका व्यक्तीची निवड नाही, तर भाजपच्या भविष्याची दिशा ठरवणारी निवड आहे. दक्षिण भारतात भाजपची स्थिती सुधारणं, युवा पिढीचं समर्थन मिळवणं आणि नवीन नेतृत्वाची फळी तयार करणं ही नवीन अध्यक्षांसमोरची मोठी आव्हानं आहेत असं सध्याचं तरी चित्र दिसून येत आहे. पण तुमच्या मते भाजपचे नवे राष्ट्रीय अध्यक्ष कोण असतील आणि त्यांच्यासमोर असणारे आणखी आव्हानं काय असतील, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.